नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण गोल गळ्यावर फ्रिलची आणि लेस लावून छान अशी डिझाईन करणार आहोत. त्यासाठी मी इथे टक्स मारून घेतलेले आहेत, कंबरपट्टी लावून घेतलेली आहे, गळा पलटी करून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवूया आपण. गळा इकडे लेस लावणार आहे गळ्यावर आणि हे मी कापड घेतलेलं आहे, ब्लाऊज पीसमधलंच कापड आहे. हे 3.5 इंच आहे रुंद आणि लांब जेवढं असेल म्हणजे जेवढा पन्ना असेल तेवढं सगळंच घ्यायचं आहे. आता इथे 38चा पन्ना आहे, तर हा मी पूर्ण घेतलेला आहे. दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत दोन्ही साईडला. आता याची आपण फ्रिल तयार करून घेऊया. आता पट्टी मी इथे मध्ये जॉईन केलेल्या आहेत या दोन्ही पट्ट्या आणि इकडे अशी शिलाई मारून घेतलेली आहे साईडला पाव पाव इंचावर. आता ही पट्टी आपण पलटी करून घेणार आहोत. अगोदर सुई बाहेर काढून घ्यायची आणि नंतर मग हे ओढत राहायचं, म्हणजे आतली बाजू सरळ बाजू आपली बाहेर येईल आणि ही बाहेरची बाजू आतमध्ये जाईल. हे पहा, आता ही आता पट्टी आपली व्यवस्थित रेडी झालेली आहे. आता ह्याच्या मध्यावर आपण शिलाई मारून घेऊया. आपल्याला फ्रिल लावायची आहे, त्याच्यामुळे एक एक इंचावर तुम्ही मार्किंग करून नंतर प्लेट टाकल्या तरी चालतील. मी आता अशाच प्लेट टाकून घेते. ह्या अर्ध्या अर्ध्या इंचाच्या प्लेट आल्या पाहिजेत. ह्या सरळ टाकायच्या आहेत आपल्याला, एकाच साईडला प्लेट टाकायच्या आहेत. फक्त ह्या टाकताना एकसारख्या आल्या पाहिजेत अर्ध्या अर्ध्या इंचावर. हे पूर्ण असं एकसारख्या प्लेट मारायच्या. हे पहा, आता आपले फ्रिल बनवून झालेले आहे. आता आपण गळ्यावर अटॅच करणार आहोत. गळा आपण आधीच रेडी करून घेतलेला आहे. एकसारखी फ्रिल पण झालेली आहे. अगोदर मोजून घ्यायची, कमी जास्त होत असेल तर ॲडजस्ट म्हणजे असं बघून घ्यायचं व्यवस्थित, कारण आपण गळ्याला इकडे लावणार नाही, थोडंसं गॅप सोडून इकडे लावणार आहोत.
आता व्यवस्थित पूर्ण होते गळ्याला. आता मी जॉईंट करून घेते. कॉर्नरला टच झालं पाहिजे फ्रिल आपली. आता बरोबर मध्यावरच लावायची आहे आपल्याला. डायरेक्ट लावली तरी चालते, पण अशी तयार केल्यामुळे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसते. आता आपली फ्रिल लावून झालेली आहे बरोबर मध्येच. तसेच आपण आता ही लेस पण बरोबर मध्ये लावणार आहोत. दोन्ही साईडने शिलाई मारायची आहे लेस लावताना. आता मी लेस लावून घेते. आता आपण या साईडलाही शिलाई मारून घेऊया, म्हणजे बरोबर दोन्ही साईडने पॅक होईल. दोन्ही साईडने आपली लेस अटॅच करून झालेली आहे. आता इथे आपण एक फ्लावर करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 2 इंच हे राहिलेलं कापड घेतलेलं आहे. आता ह्याला आपण फ्रिल करणार आहोत. फ्लावरसाठी मी चुन्या पाडून घेते. त्याच्यासाठी मी अगोदर फोल्ड करून असं शिलाई मारून घेणार आहे आणि पलटी करून मग याच्यासारख्याच जसं आपण फ्रिल केली उलटी करून तसंच ही पण आपण उलटी करून फ्रिल करून घेऊया. पण मी आता पलटी करते. याच्यावर मी आता फ्रिल तयार करून घेते. आता आपली फ्रिल तयार झालेली आहे छोटीशी, छोटंच फ्लावर करणार आहोत त्याच्यामुळे. आता हे सुई धागा घेतलेला आहे मी आणि हे फिरवत न्यायचं. इथं मी गाठ मारून घेते. अगोदर आपण तयार करून घेऊया आणि नंतर जॉईन करून घेऊया. हे असं गोल गोल फक्त फिरवत न्यायचं. हे शेवटचं टोक ह्या टोकाला जॉईन करायचं. हे आपलं फ्लावर तयार झालेलं आहे. तुम्हाला जास्त फुगीर पाहिजे असेल तर ह्या प्लेट जास्त जवळजवळ टाकायच्या आणि ही कापड जास्त घ्यायचं, पण आता माझ्याकडे कापड जास्त नव्हतं म्हणून मी छोटंसंच केलेलं आहे. हे पहा, आता हे मी जॉईंट करून घेते सुईच्या साहाय्याने असं.
आपण पलटी करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे धागे अजिबात निघत नाहीत. एकदम फिनिशिंगमध्ये फूल पण तयार होतं आपलं. हे पहा, सगळं फिक्स झालेलं आहे, कुठेच आता ओपन राहणार नाही, कधीच निघणार नाही असं फिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे मधोमध लावणार आहोत किंवा इथेही लावलं तरी चालेल, पण मी आता इथे वरती लावणार आहे, बरोबर याचा मध्यावर. आता इकडे मी असं याच कलरचं बटन घेतलेलं आहे, जेणेकरून मध्ये गेटअप छान येईल. आणि मी आता ह्याला अटॅच करून घेते. अगोदर काढून पण घेऊ शकतो मध्ये आपण. हे पहा, इथे मध्य आलेला आहे आपला. आता त्या मध्यावर आपण हे बटन आणि फूल जॉईन करून घेणार आहोत. खाली तुम्ही स्ट्रीप पण लावू शकता, पण मी लावणार नाही आहे. भरगच्च हवं असेल तर 2 स्ट्रीप लावून खाली त्याला लटकन लावू शकता. हे आता व्यवस्थित झालेलं आहे अटॅच. 2-3 वेळा फिक्स करायचं. हे पहा, पूर्ण डिझाईन आपली रेडी झालेली आहे. सिंपल आणि सुंदर अशी पटकन होणारी ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हा किती सुंदर लुक दिसतोय ब्लाऊजचा. कस्टमरने घालून व्हिडिओ करून पाठवलेला आहे. हा ब्लाऊज कसा वाटला नक्की सांगा.